अरे एवढ्या सगळ्या ऑर्डर दिल्या, सगळं ताटं भरल्यात सगळी, काय माझ्याकडे बघायला असा विचार करत बसून घ्या खावा.
डायरेक्ट 1 मिलियन फॉलोअर असते तोय.
काय बघू नव्हे तुम्हाला माझं.
अरे नाही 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 नाही, तसं नाही.
<laughs>
मला वाटलं टिकटॉक बंद झालं म्हणजे दुकान बंद झालं तुमचं.
अरे खोयला उड्याच्या, अरे रील स्टार आहे मी. एक डायलॉग, एक म्युझिक आणि रात्रीत फेमस.
अरे आम्हाला बी सांग की कसं व्हायचं व्हायरल?
पहिलं हप्त्यावर आयफोन घ्यायचा का तर पाठीमागचं ब्लर झालं पाहिजे. आधी फिल्टर लावायचा, मग व्हिडिओ करायचा, अपलोड करायचा, द्याच नशिबाव सोडून.
पोरींनी काय करावं मग?
डान्स. आता कशा बदामवाली पुरगीच घ्या की, एक डान्स आणि एका रात्रीत व्हायरल. कधी कधी वाटतंय पोरगी झालं असतं तर बरं झालं असतं. मेकअप, ठुमका, संपला विषय. डंबेल्स उचला, वजन उचला, जिम लावा, मर्दा बॉडी झाली खरं. फॉलोअर्स पुरुषनी जास्त आहेत रे.
हो hulk भाऊ, हो hulk भाऊ, तुम्ही रील स्टार आहे ना?
हा
एक सेल्फी काढायचा होता तुमच्या बरं.
दे इकडं मोबाईल, ये इकडं बाळा पुढं. ए बाबा हे घे मोबाईल, एक फोटो काढ यांच्या संग.
बघू, काढतो की.
फोटो काढताना रील म्हणायचं बरं का.
ह्याच्या आईचं रील स्टार ह्याच्या.
रील काढला का रे?
होय होय, काढला की. ही घ्या मोबाईल.
पोरांनी यासनी ओळखता का?
नाही.
ए यार राहू दे की hulk तो काय का. अरे पोरं आजकाल रील बघतात, पुस्तक कुठं वाचतात? तो काय का राहू दे.
लेखक आहेत बरं काही, पुरस्कार बिरस्कार लय मोठे लेखक आहेत.
तो काय का, अरे hulk राहू दे रे बाबा.
तसं नाही, कादंबरीचं नाव काय?
अरे नाही नाही नाही, कादंबरीचं नाव होय. नाही राहू दे, काय गरज नाही, राहू दे.
मर्दाला असाय काय झाले, सांग की तेवढं नाव.
कादंबरी ती टीव्हीला सिरियल आहे ना?
काय नाही बाळांनो, मस्त रील बघा, एन्जॉय करा. घे मोबाईल.
अरे सांग की नाव. जाऊ दे पोरांनो, म्हणा रील. जाऊन दे झाडून कापड काढून.
DJ Samo.